हा विकास कधीही न होणारा विकास होता, कारण की 2014ला ज्या टायमाला मोदी सरकार आलं आणि मोदी वा 2014ला मोदी सरकार आलं, दादा केंद्रात मंत्री झाले, तेव्हापासून जालना जिल्ह्याचा विकासाचा रथ कधी थांबला नाही. या जालना जिल्ह्याला कोणत्याही जिल्ह्याला रिंग रोड नाही, तो रोड दादाच्या माध्यमातून आपल्या शहराला झाला. आपल्या शहरामध्ये ICT college आणलं, आपल्या शहरामध्ये वंदे भारत आपल्या शहरामधून सुरू झाली. आणि म्हणून सनी आपल्याला येणाऱ्या 13 तारखेला कमळाचं बटन दाबून दादाला प्रचंड मताना विजय करायचा आहे. काही अमित भाई एक 10-15 मिनिटांमध्ये अमित भाई आपल्या सभास्थानी येणार आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी येऊन सनी थांबायला पाहिजे. अरे काय झालं, खाली बसून घ्या. अरे खाली बसा, अरे खाली बसा. भारतीय जनता पार्टीचा फिर एक बार. अरे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. म्हणून आणि मी आपल्याला एक विनंती करण्यासाठी आलो आहे. येणाऱ्या 13 तारखेला कमळाचं बटन दाबून दादाला प्रचंड मताने विजय करा, एवढीच विनंती करतो. ओ माझं कर्तव्य थांबितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि जोरात घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
राजेश जी नंदाल मंडप वाले जहां कहीं भी होंगे, कृपया उनसे विनती है कि चेयर जो लगा वाले कृपया चेयर डाल दीजिए. राजेश जी नंदाल और मंडप के जो कर्मचारी है उनसे विनती है, कृपया चेयर पीछे पीछे के हिस्से में चेयर लगवाइए. राजेश जी नंदाल, आपसे विनती है.
सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे तिकडे बाहेर उपस्थित आहेत त्यांनी थोडी व्यवस्थापनेमध्ये मदत करायची आहे. यानंतर मी सौ संध्या देठे, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा यांनाही मंचावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती करते. एकदा घोषणा देऊया. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार. हात वर करून सगळ्यांनी घोषणा द्यायच्या आहेत. उजव्या बाजूच्यांचे हात मला दिसत नाहीयेत, हात वरती करा, कृपया हात वर करा. बोला भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार. कहो दिल से दादा फिर से, कहो दिल से. बोलो भारत माता की, वंदे. एक ही नारा, जय श्री राम. बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो भारतीय जनता पार्टीचा. रावसाहेब दादा तुम आगे बढ़ो, रावसाहेब दादा तुम आगे बढ़ो. यानंतर मी प्रदेश निमंत्रित सदस्य भारतीय जनता पार्टी श्री राजेशजी राऊत यांना आमंत्रित करते, त्यांनी सभेला मार्गदर्शन करावं. बोलो भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम, जय श्रीराम.
आपल्या सर्वांचे आदरणीय महायुतीचे उमेदवार, केंद्रीय रेल्वे मंत्री सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या प्रचारानिमित्त आज आपल्या या जालना शहरामध्ये ज्यांची सभा होणार आहे, असे केंद्राचे गृहमंत्री, सहकार मंत्री आदरणीय अमितजी शहा साहेबांचं या ठिकाणी अवघ्या काही मिनिटांमध्ये व्यासपीठावर आगमन होणार आहे.
ही सभा ऐकण्यासाठी, ही सभा बघण्यासाठी, या सभेचं साक्षीदार म्हणून या ठिकाणी आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी येणाऱ्या 13 तारखेला मतदान करायचं आहे आणि फक्त मतदान नाही करायचं तर आपल्याला मतदान या ठिकाणी करून घ्यायचं आहे. ही विनंती करण्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्ते असतील, आपले पदाधिकारी असतील, आपण सर्वांनी या ठिकाणी दक्ष राहायचं आहे. कारण एक मत आणि एक मताला काय महत्व असतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एकदा आपले देशाचे माजी प्रधानमंत्री, भारतीय जनता पार्टीचे आधारस्तंभ माननीय अटलजी वाजपेयी साहेबांची एक मताने या ठिकाणी सरकार पडली होती. त्यामुळं एक मताची काय किंमत असते हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहीत आहे. त्यामुळं तुम्ही असं या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला गाफील न राहता की माझ्या एक मताने काय होणार आहे, दादा या ठिकाणी 4 लाखांनी निवडून येणार आहे, दादा या ठिकाणी 5 लाखांनी निवडून येणार आहे. परंतु मित्र हो, मी आपल्याला या ठिकाणी नम्रपणे या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला कुठेही गाफील या ठिकाणी राहायचं नाही. आपलं सगळ्यात अगोदर आपलं मतदान या ठिकाणी करायचं आहे. आपलं मतदान झाल्यानंतर आपल्या घरच्यांचं मतदान या ठिकाणी करायचं आहे. आपल्या घरच्याचं मतदान झाल्यानंतर आपल्या शेजारी असतील, आपले पाजारी असतील, आपले मित्र असतील, आपले सहकारी असतील, या सगळ्यांना या ठिकाणी तुम्हाला विचारायचं आहे की आपलं मतदान या ठिकाणी झालं का? कुठली यंत्रणा या ठिकाणी असेल, कुठली यंत्रणा एखाद्या वेळेस नसेल, परंतु आपल्या मताची किंमत या ठिकाणी आपल्याला ओळखून या ठिकाणी मतदान करायचं आहे. आता आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे आणि यानंतर आमचे मुख्य वक्ते या ठिकाणी येणार आहे की मोदी सरकारने या ठिकाणी हिंदुस्थानामध्ये काय केलेलं आहे.
ही सांगायची मला वाटतं आपल्याला गरज नाही, कारण या ठिकाणी 370चा या ठिकाणी कायदा असेल, प्रभू श्रीरामाचं मंदिर असेल, NRCचा कायदा असेल, CCA असेल आणि या सगळ्या गोष्टी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिलेला आहे. भारताचा प्रधानमंत्री अगोदर या ठिकाणी विदेशामध्ये जात होता तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काय परिस्थिती होती, परंतु आज परिस्थिती बदललेली आहे. मित्रो, आज आपण या ठिकाणी ज्यावेळेस प्रधानमंत्री आपले विदेश दौऱ्यावर जातात, विशेष करून अमेरिका असेल, ब्रिटन असेल, या ठिकाणी जरी गेले तर हे सगळे लोक त्या ठिकाणी आपला स्वतःचा या ठिकाणी प्रोटोकॉल तोडून माननीय आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना एअरपोर्टवर घ्यायसाठी जातात. प्रोटोकॉल नाही आहे त्या ठिकाणी, ते राष्ट्र अध्यक्ष आहे, ते त्यांचे प्रधानमंत्रीला पाठवू शकतात, परंतु मोदीजींना या ठिकाणी विश्वामध्ये आपल्या भारत देशाचं नाव केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अतिशय गर्वाची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी भारतामध्ये राम मंदिर पाहतो, आज यांनी त्या ठिकाणी दुबईमध्ये, सौद्यामध्ये त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांचे जे आवडते नेते, आपल्या सगळ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न, आपल्या सगळ्यांचं सन्मान करणारे जे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे दादा या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की त्यांनी रेल्वे मंत्री असताना आपल्या जालन्याची जी कनेक्टिव्हिटी आहे, सर्वात अगोदर मुंबईसाठी जनशताब्दीची रेल्वे असेल, त्यानंतर वंदे भारत रेल्वे असेल, छपरा ट्रेन असेल, तिरुपतीसाठी असेल, या ठिकाणी पीट लाईन असेल आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे की आपलं जे रेल्वे स्टेशन आहे हे 200 रुपये कोटी खर्च करून एक मोठं मॉलमध्ये त्याचं एक रूपांतर होणार आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांची जाण असणारा असा आपल्या जवळचा, आपल्या सगळ्यांना आपला आपला घरचा वाटणारा जो खासदार आहे रावसाहेब पाटील दानवे दादा यांना आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करावं अशी मी नम्रपणे आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आणि घोषणा होऊन जाऊ द्या, जय श्रीराम. बोलो जय श्रीराम. आपले नेते, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब काही मिनिटातच आपल्या इथे उपस्थित होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी जे उभे आहेत त्यांनी रिकाम्या जर काही खुर्च्या असतील तिथे बसून घ्यायचं आहे त्वरित. लवकरच फडणवीस साहेबांचं आगमन सभास्थळी होणार आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे खुर्च्यांवर बसून घ्यावं.
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जे स्टेज प्रोटोकॉलमध्ये आहेत त्यांनी कृपया, जे स्टेज प्रोटोकॉलमध्ये आहेत त्यांनी कृपया मंचावरती आसनस्थ व्हावं, लवकरात लवकर आसनस्थ व्हावं. थोड्याच वेळात आपले नेते सभास्थळी पोहोचणार आहेत. आपले सन्माननीय नेते सभास्थळी आल्यानंतर आपल्याला काही घोषणा द्यायच्या आहेत. कृपया करून घोषणा नीट ऐका. जय श्रीराम अशी घोषणा ऐकू आल्यानंतर आपल्याला जय जय श्रीराम असं म्हणायचं आहे. बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. त्यानंतर मी जेव्हा घोषणा देणार आहे की स्वागत है भाई स्वागत है, त्यानंतर नेत्यांचं नाव आपण घ्यायचं आहे आणि त्यांचं स्वागत है असं म्हणायचं आहे. मी घोषणा देईनच, परंतु तेव्हा आपल्या सर्वांना एक स्वरामध्ये माझ्यासोबत या घोषणा द्यायच्या आहेत.
हॅलो, राजेशजी नंदाल, कृपया यांना विनंती करण्यात येते की चेअर तुम्ही स्टेजच्याकडे यावे. भास्कर आबा दानवे आपल्याला बोलवलेले व खुर्च्या असतील तर वाढवण्यात यावे, कृपया आपल्या विनंती आहे व स्टेजकडे यावे.
मी जेव्हा घोषणा देणार आहे आपण एकदा सगळ्यांनी रिहर्सल करूया. मी म्हणेन स्वागत है भाई स्वागत है, आपण सर्वांनी म्हणायचे देवेंद्र जी का स्वागत है. एकदा सगळ्यांनी बोला स्वागत है भाई स्वागत है, देवेंद्र जी का स्वागत है, स्वागत है भाई स्वागत है. त्यानंतर जेव्हा सन्माननीय गृहमंत्री अमितजी शहा येतील तेव्हाही आपल्याला या घोषणा द्यायच्या आहेत. बोला स्वागत है भाई स्वागत है, अमित शाह जी का स्वागत है, स्वागत है भाई स्वागत है. आपला आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये. बोला स्वागत है भाई स्वागत है. आज इथे डॉक्टर फ्रेझर बॉईज हायस्कूलच्या मैदानामध्ये जमलेल्या व जालना लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून व सर्व विधानसभांमधून इथे आलेल्या आपल्या देशाचे लाडके गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांना ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि आदरणीय नामदार रावसाहेब पाटील दानवे म्हणजेच आपल्या दादांना आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व माता, बंधू, भगिनी, युवा व थोऱ्या मोठ्यांचं मी 18 जालना छत्रपती संभाजीनगर लोकसभा महिला प्रचार प्रमुख सौ शर्मिष्ठा कुलकर्णी देशपांडे सहर्ष सहर्ष स्वागत करते.
जमलेल्या ह्या विराट जनसमुदायाला भारतीय जनता पार्टी जालनाचा जय श्रीराम. सन्माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब दादा दानवे व विकसित भारताचा संकल्प करणारे, संपूर्ण जगात ज्यांच्या कीर्तीचा डंका वाजतोय, लौकिक आहेत, असे देशाच्या इतिहासातील सर्वात यशस्वी प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना निवडून देण्यासाठी लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये 13 तारखेला कमळ निशाणीचं बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आज ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे विरोधकांना कुछ भी कर लो, आएगा तो मोदी ही पद्धतीच्या कमेंट सोशल मीडियावर भारतातील जनता करते आहे, त्याचप्रमाणे जालना लोकसभा में कहो दिल से दादा फिर से व विकासाचा वनवे रावसाहेब दानवे यासारख्या प्रतिक्रिया व घोषणा गेल्या कित्येक दिवसांपासून घरात घरात ऐकायला मिळत आहेत. गेल्या 25 वर्षात जालन्याचा कायापालट करणारी विकास कामं ज्यांनी केली, लाखो युवकांना रोजगार, गरिबांना राशन, शहरात रिंग रोड, हायवे, घर घर नल, घर घर जल, राशन, गॅस और शौचालय ज्यांनी दिलं, ज्यांनी स्वतः रेल्वेचा कायापालट केला व जालन्याला देशस्तरावर नवीन ओळख दिली, कार्यकर्ते असोत वा सामान्य जनता, कायम पहिला प्रेफरन्स दिला, असे आमचे जालन्याचे जनमनातील नेते म्हणजेच आदरणीय नामदार रावसाहेब दादा दानवे पाटील दादांच्या कार्याला व दूरदृष्टीला माझा सलाम.
राजेशजी नंदाल किंवा मुकुंद जिथं कुठं असतील, कृपया तुम्ही मंचाजवळ यावं. राजेशजी नंदाल पेंडालवाले, कृपया त्यांना विनंती आहे, जिथं कुठं असतील तर कृपया त्यांनी मंचावर यावं. राजेशजी नंदाल.
बोलो भारतीय जनता पार्टीचा. इकडनं आवाजच येत नाही राईट साईडने. बोलो भारतीय जनता पार्टीचा. यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष श्री गजाननजी गीते यांना मी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. तुम्हा आम्हा सर्वांचं हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ या सर्व थोर महापुरुषांना मानवंदना करून या देशाच्या एक नवीन तिसऱ्यांदा ताकदवान, गतिमान आणि एक वैभवशाली व्यक्तिमत्व सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ज्यांची आज जाहीर सभा या ठिकाणी होत आहे, असे देशाचे केंद्रीय गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शहा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने ही सभा होणार आहे. त्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार सन्माननीय विलास बापू खरात, बांदरगे साहेब, राजेश शेठ राऊत, संध्याताई देठे, विधानसभेचे अध्यक्ष भास्कर आबा दानवे, प्रमोदजी राठोड, शिवप्रकाशजी चितळकर, ब्रह्मानंदजी चव्हाण साहेब, गेई साहेब, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष सुहासजी शिरसाट, अशोकांना पांगारकर आणि यजाजी देशमुख, धनराज काबलिये आणि उपस्थित सर्व पाडव्याच्या आमचे मनसेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान करण्यासाठी, या विकासाचा विकास करण्यासाठी बिनशर्त असा पाठिंबा या ठिकाणी दिला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या महाराष्ट्रातील प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता आणि मनसैनिक या महायुतीच्या प्रचारात एकदम खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत आहेत. कारण आपल्या देशाचं, आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व, या जिल्ह्याचे भाग्यविधाते नेते केंद्रीय राज्यमंत्री सन्मान्य रावसाहेब दादा दानवे यांना आपल्याला बहुमताने निवडून देण्यासाठी आपण हा निर्धार आणि संकल्प सभा या ठिकाणी केलेली आहे. आज तुम्ही बघत आहात, जालना जिल्ह्यामध्ये चौफेर आपण फिरलो तर सर्व रिंग रोडचे रस्ते आपल्याला या ठिकाणी दिसतात. ICD college आहे, ड्रायपोर्ट या ठिकाणी आणलं, मेडिकल कॉलेज सुद्धा दादांनी या ठिकाणी आणलं. खूप मोठा विकासाचा झरा या जालना या जिल्ह्यासाठी, या मराठवाड्यासाठी, या राज्यासाठी, आपल्यासाठी दादांनी आपल्याला उपलब्ध करून दिला. कारण उजाळू दे पहाट नवे नित्य रूप घेऊन, सरोदे काळोख उशाला ठेवून, याप्रमाणे 2014च्या आत जो आपला काळोख होता, त्यानंतर या 10 वर्षामध्ये गतिमान काम या सन्माननीय रावसाहेब दादा दानवे यांनी आपल्या या राज्यासाठी या ठिकाणी केलं आहे. कारण या देशाचं, कारण बघत आहात तुम्ही, रामाला जो 14 वर्ष वनवास झाला, पण यांनी, या काँग्रेसवाल्यांनी रामाला तर आपला वनवास हा 500 वर्षापासून हा कायम ठेवून तो कायमचा वनवास संपण्याचं काम हे नरेंद्रभाई मोदी यांनी, अमितभाई शाह यांनी केलेलं आहे. कारण जो राम को लाए है हम उनको या लाएंगे, असं या ठिकाणी ब्रीद घेऊन आज आपण या ठिकाणी हे काम करत आहे. कोटि कोटि हिंदुस्तानी के द्वार उठाकर मानेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा यहाँ लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसको अपनी माँ कहलाएंगे. अगर उसे इट धरती पर किसी के भी हाथ, तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा यहाँ लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, तो कोई कहते हैं वजीर आलम की बात. कश्मीर तो छोड़ दे मेरे भाई, तू यहाँ की मिट्टी बना ले पाओगे? कारण 370 कलम या ठिकाणी आपल्या अमित भाईने या शहानी या ठिकाणी हे केलेलं आहे. कश्मीर तो छोड़ मेरे भाई, मट्टी भी नहीं यहाँ ले पाओगे. क्या भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान की जंग, कि अब्दुल हमीद भी थे हमारे संग, इतना तुम्हें याद दिला देंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं, भगवा यहाँ लहराएंगे. तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे. और रावसाहेब दादा दानवे को 5 लाख की लीड से लोकसभा में भी भेजा देंगे, वो भी धूमधाम से. अरे कल हो आज जैसा, फूल हो गुलाब जैसा, मंदिर हो राम जैसा, हर हर एक अपने जिल्हे का नेता हो सन्मान्य रावसाहेब दादा दानवे जैसा. येणाऱ्या 13 तारखेला 2 नंबरच्या कमळ या निशाणीवर आपण निशाणीवर ठसा उमटवून दादांना लाखोच्या संख्येने पुन्हा एकदा लोकसभेत चांगलं नेतृत्व करण्यासाठी, या देशाचं, या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी आपण पाठवूया. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांना माझी सादर विनंती आहे, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, कृपया एकदा सर्वांनी उभं राहून आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत, नारे द्यायचे आहेत, कारण हे टेलिकास्ट होत आहे, त्यांना तुमचं फुटेज घ्यायचं आहे. कृपया एकदा सगळ्यांनी उभं राहून घोषणा देऊया. सर्वांनी उभं राहा, उजव्या बाजूचे लोक. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, अब की बार, अब की बार, रावसाहेब दादा तुम आगे बढ़ो, रावसाहेब दादा तुम आगे बढ़ो, अब की बार, अब की बार, बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे, बोलो बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो जय भवानी, बोलो जय भवानी, बोलो जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की, बोलो शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. यानंतर ब्रह्मानंदजी चौहान यांना मी विनंती, RPIचे प्रतिनिधी आहेत, नेते आहेत, यांना मी RPIचे नेते ब्रह्मानंदजी चव्हाण यांना मी आमंत्रित करते.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आगमन झालेले. कृपया भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व साहेबावर प्रेम करणारे कृपया यांना विनंती करतो, टाळ्यांच्या गजरात साहेबाचं स्वागत करावा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, अब की बार, अब की बार, रावसाहेब पाटील दानवे तुम आगे बढ़ो.
मी घोषणा देईल, स्वागत है भाई, स्वागत है. आपण सगळ्यांनी म्हणायचंय, देवेंद्र जी का स्वागत है.
बोलो स्वागत है भाई, स्वागत है.
देवेंद्र जी का स्वागत है.
बोलो स्वागत है भाई, स्वागत है.
देवेंद्र जी का स्वागत है.
स्वागत है भाई, स्वागत है.
देवेंद्र जी का स्वागत है. हाँ.
बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर ब्रह्मानंदजी चव्हाण साहेब.